अरे अरे काय
Skating boot.
Skating boot सरताजचे आहे का?
हा,
कितीला घेतलेले सरताज?
चारशे रुपये.
चारशे रुपयाला. एवढं स्वस्त? अरे बापरे, लय स्वस्त आहे रे.
हा.
अरे तुला पण घेऊ आपण. आणि कसं चालतं मला चालून दाखव फक्त आता.
ओय, इथून मला भीती वाटते. इथून स- पाय सारखं कर, पाय सारखं इकडून रस्त्यावरून करते ना.
पडू नको फक्त बरं का. आले तर लयच अवघड काम आहे रे. हा
तेव्हा फक्त बॅलन्स करायला शिकायचं. हा.
आता शिकून घे, म्हणजे कसं तुला घेतल्यावर तुला चालता आलं पाहिजे.
अय, चला रे हाय.
झोपून का आला घेतो तू? हा सरळ चाल ना, वाकडा चालू, एकदम सरळ चालायचं.
थांब. ई बाबा, पाय नीट करायला होतं. पाय नीट कर, पाय नीट कर, पाय नीट कर. हा, पाय चल, असं असं कर, पाय असं कर,
अरे तुला शिकायलाच एक वर्ष लागेल मग आता. अरे अरे
पाय असे कर. अरे अरे असे ना, ए बाय,
अच्छा, अरे काय उपयोग होणार नाही अरे तुला घेऊन मग. चालेल तर चालतच येत नाही. हा
असं कर पाय आता. असं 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 थांबतो दोन मिनिटं. असं असं ना. हम्म. माझा पाय उशी अशी चप्पल घालून नाही आला. नाही, बुट्ट घालून आलो ना मी.
वाकडा नको ना, सरळ चाल ना.
अरे त्याची चप्पलच हरवली, तो बुट्ट घालून आला. हे वाढ आता ते हेच बुट्ट उठवून जावं लागणार. मजा येऊन ए, इथून
रिटर्न घ्या आता परत असं इथून रिटर्न घ्या.
अरे रिटर्न घेते आता. थोडं जरा जवळ करता. नाही नाही, पाय सरळ कर, पाय सरळ,
पाय वाकडा करू नको, पडणार नाही तू.
पाय जवळ कर, पाय थोडं असं कर, असे कर, थोडं हा चल चल, हा थोडस पाय.
तुझा तोल जाऊ राहिला दुसरीकडं.
अरे
धर, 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 धर ना, धर ना. पाय असे.
हा कर.
हा, आणि हा.
नाही, सरळ कर, आपण जाऊ त्याला धरून. सरळ कर. अरे पण ते आपोआप तिकडे होत.
अरे.
चल तर त्याला
पाय मारतो, मारतो.
बाबा मजा येऊ राहिली. अ, अ, इथून काढून देतो भाऊ मला.
हा तिकडे चाल पुढं आपल्या घरापर्यंत चाल आता. झोपू नका ना तू. अरे सरळ चाल.
अहो, ते तसंच राहील. ए, काय केलं?
अरे बाबा सरळ सरळ
सरळ चाल ना, वाकडा काय करू राहिला पाय. म्हणजे तुला काय घेऊन उपयोग नाही आरव, तुला अजून चालवत चालतच येत नाही. हा
सरळ सरळ.
नाही नाही चारशे रुपये घालायचे आणि घरात पडल मध्ये, तुला येतच नाही. पाय झोपून घेऊ राहिला नुसता. हा तो झोप झाली नाही काय? हा हा हा
skating बूट काढावं लागेल आता. skating बूट काढा. इथं लई जोराचं हे.
थांबा, मी मी चालून दाखवतो, थांब तुला.
पाय तो आता चालून दाखवल पाय, मग त्याच्यावाने चालायचं.
नंतर माझे
मग
मला skating बूट नाही, काहीच नाही पाहिजे.
असं सत्य थोडंसं माझं दाखव.
मला बी मला कुत्रं पाहिजे फक्त.
कुत्रं पाहिजे.
हा
अच्छा, हमको सिखा रिया है।
द्या माझी चप्पल घातली तुम्ही, स्वतःची चप्पल हरवली. ओ बाप्पा, इथं लय सुजत सुजलं वाटतं इकडं.
हा सवय नाही ना तुला, सवय लागायला वेळ जाईल तुला.
बाबा
पाय किती पाय सुजला याचा इतक्यात पाय बांबला आता. skating बूट सवय नाही ना त्याला, तू झोपून घेतो डायरेक्ट. सरळ चालायचं.
ए भैया, तुझं तुझं बूट पाय माझा.
किती किती चाक रे त्याला?
बाबा
चार आणि चार आठ आहे.
चार चारशे रुपये चार चार
हं.
घे पाठीमागे.
दुकानातून घेतले का ऑनलाईन मागितले?
दुकानातून
दुकानातून घेतले ना?
शहादावरून गेले.
शहादा तर मामाने घेऊन दिले का
माझी मावशी त्याचा बर्थडे होऊन पण गेला, अजूनपर्यंत पार्टी नाही दिली.
मावशीने? हम्म बा तो का चालवतो पाय.
आला डबा.
अरे पाय आज चालावं लागत पाय.
अहो पप्पा, मग असं वाकडं होत नाही मला ना, सरळ सरळ
तू झोपून घेतो डायरेक्ट. ते बरोबर वाजलं नाही ना त्याच्यावर असं पेलायचं राहतं बरोबर. हम्म तुला शिकायला एक वर्ष जाईल.
शिकायला एक वर्ष नाही मला ना, पाचवीला गेलो.
पाचवीला गेल्यावर घ्यायचं ना?
हा
आता कॅन्सल ना? हा आता कुत्रं घ्यायचं ना?
आता कुत्र घ्या. हा
हम्म.
तोच किती आपटा आपटी शिकेल.
हम्म. तुला किती दिवस लागले रे शिकायला?
चार.
चार दिवस लागले ना? मग तू आताच एकदाच घातलं, पहिल्यांदाच घातलं. दोन तीन दिवस बूट घातले का बरोबर तुला येऊन जाईल ते.
पहिल्यांदाच घातलाय.
पाय सुजून ठेवलाय.
हम्म.
आठशे रुपयाला विकून देईन, पण तो का आला विकायला?
हा, त्याला बंद करा, चार रुपयाला कोणी घेणार नाही काय रे?
पण त्याला विकायचंच नाही. आता घेतलं रे, आता घेतलं रे.
हा हा, त्याचे काय हाऊस झाले आता आहे ना रे? झाले ना हाऊस आता भंगारमध्ये द्यायचे ना मग?
हम्म. आता अजून चालेल ते, अजून दिवस चालेल.
हा, चालवायचे का?
याचं फाटलं होतं, शिवून घेतलं.
हम्म, सुट्टी आहे तोवर चालवायचे ना. हम्म.
माझ्या हात धरा, तुम्हाला शिकवतो, थांब.
चला समोर एक चक्कर मारा तिकडं समोर, तिकडं मारते ना. हां, तिकडून रिटर्न या एकदा परत.
तुला जायचंय का तू कुठं?
वडा.
हां, पॅक धरा बरं का रे, सोडून देशाल त्याला.
हा, वडा.